डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त व तथागत गौतम बुद्ध पौर्णिमेनिमित्त महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक व संगीतकार राहुल साठे यांचे बुद्ध भीम गीत कार्यक्रमाचे आयोजन येत्या 30 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता रामकृपा म्हाडा कॉलनी, प्रतापनगर, उस्मानपुरा येथे आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शुभांगी संजय शिंदे यांनी केले आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. मी शुभांगी संजय शिंदे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येत्या 30 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता रामकृपा कॉलनी, म्हाडा, अपोजिट प्रतापनगर, उस्मानपुरा येथे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध रॉकस्टार व गायक व संगीतकार यांच्या भीमबुद्ध गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय भीम, नमो बुद्धाय.